कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट तानाजी गंभीरे यांनी जी प्रसारमाध्यमासमोर जी त्याच्याबाबतचे असणारे गुन्हे याच्याबाबत खुलासा करत असताना तत्कालीन राज्य तत्कालीन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्यावरती झालेले आरोप आणि ह्या आरोपातून रामदास कदम यांनी केलेले खुलासे की माझा त्याच्या ह्या गंभीर प्रकरणाशी माझा कोणताही संबंध नाही, दिलीप खेडकर यांच्याशी माझा कोणताही संबंध नाही. आम्हाला या ठिकाणी नमूद करावं वाटते की दिलीप खेडकर हे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असताना रामदास कदम हे पर्यावरण मंत्री होते आणि रामदास कदम पर्यावरण मंत्री असताना खेड एमआयडीसी, लोटे एमआयडीसी मध्ये जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर कंपन्यांना क्लोजर नोटीस देण्यात आल्या आणि त्या क्लोजर नोटीस देऊन त्यांची वसुली आणि हप्ते जमा करण्याचं काम हा दिलीप खेडकर करत होता. आणि मग दिलीप खेडकर याचं रे लोटे एमआयडीसी मध्ये कोणकोणत्या हॉटेलमध्ये त्याचं वास्तव्य होतं, चिपळूणमधील कोणत्या रेस्ट हाऊसला हा दिलीप खेडकर राहत होता आणि हे राहत असताना कोणकोणत्या कंपनीमध्ये तो गेला होता याची पूर्ण माहिती एमआयडीसीच्या कंपनीच्या व्यवस्थापकांना आहे. आणि मग याच्यातून पै जमा केलेला पैसा कोणापर्यंत जात होता, मंत्र्यांकडे कशा पद्धतीने त्यावेळी पैसे पोहोचत होते, हे सगळं पोहोचवण्याचं काम दिलीप खेडकरच्या माध्यमातून होत होतं. मग त्याला प्लास्टिक बंदीच्या कायद्यानं प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचे रेट टाकणं, तर रेटच्या पाठीमागं तडजोड करणं आणि त्यातून ह्याच्यामध्ये रामदास कदम यांची शिवतेज आरोग्य संस्था आहे, त्या एमआयडीसीचा मिळणारा सीएसआर, एमआयडीसीकडनं मिळणारे पैसे, हे अशा ह्याच्यातूनच संपूर्ण गैरकारभारची चौकशी एसीबी मार्फत झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण हे दिलीप खेडकर हे वेगळ्या व्यावसायिकाला भेटलेले आहेत आणि भेटत असताना ते सांगत होते मी मंत्र्याकडून आलेलो आहे, या मंत्र्यांनी मला पाठवलं, या मंत्र्याचं एवढं एवढं डिमांड आहे. आणि म्हणून रामदास कदम यांची नार्कोटिक झाली टेस्ट झाली पाहिजे आणि एसीबीनं रामदास कदमला त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे. सातत्यानं पर्यावरणाच्या खात्याचा गैरवापर करून मुंबईला असणाऱ्या असंख्य टोलेजंग इमारतीच्या बिल्डर लोकांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे की त्यांच्याकडची जी असणारी त्यांना मिळालेल्या परवानग्या, रामदास कदम यांच्या कारकिर्दीत ज्या ज्या परवानग्या झाल्या त्याच्या त्याच्यामध्ये पडताळून केलं पाहिजे आणि ते जर पाहिलं तर निश्चित त्याच्यामध्ये यांना यांना जेलची हवा खावा लागेल. आणि म्हणून एसीबीने चौकशी झाली पाहिजे याकरता आम्ही राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील आणि अँटी करप्शन ब्युरोला आम्ही स्वतः त्याच्यामध्ये जाऊन तक्रार देणार आहोत.